नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा टिटवाळ्यातील खड्ड्यांची साडेसाती संपणार तरी कधी? तब्बल सत्तावीस वर्षांपासून बांधकाम विभागात खुर्ची उभविणाऱ्या अधिकाऱ्यांमुळेच ही दुर्दशा. शाळकरी विद्यार्थी जातायत आजही गुडघाभर पाण्यातून. तब्बल एक ते दीड फूट खोलीचे, चार ते पाच फूट रुंदीचे तर पंधरा ते वीस फूट लांबीचे खड्डे ही कुठल्या दुर्गम भागातील रस्त्याची परिस्थिती नसून स्मार्ट सिटी संबोधल्या जाणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील मांडा टिटवाळा परिसरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था आहे. या परिसरातल्या शाळकरी विद्यार्थ्यांना व पालकांनाही आजही गुडघाभर पाण्यातूनच चालत जावे लागते. ही दयनीय अवस्था झाली आहे. अप्रभागात गेल्या सत्तावीस वर्षांपासून बांधकाम विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांमुळेच केडीएमसी आयुक्तांनी गणपतीच्या अगोदर सर्व रस्ते खड्डे मुक्त करा असे जरी कितीही आदेश दिले असले तरीही मांडा टिटवाळ्यातील खड्ड्यांची साडेसाती संपणार तरी कधी? गणपती बाप्पांनाही याही वर्षी खड्ड्यातूनच आणावे लागेल का, असा प्रश्न या निमित्ताने नागरिकातून विचारला जातोय. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी गणेशोत्सवापूर्वी संपूर्ण खड्डे सुयोग्य स्थितीत करा, अन्यथा ठेकेदारांना काळ्या यादीत घालू असा सजड दम दिलेला असताना आजही मांडा टिटवाळा विभागातील रस्त्यांवरील खड्डे जैसे थेच आहे. यात प्रामुख्याने टिटवाळा गणपती मंदिर जवळील जावई पाडा येथील वारघडे नगर, मंगल नगर येथेही रस्त्यावरून गुडघाभर पाण्यातून शाळकरी विद्यार्थ्यांना कशीबशी कसरत करून चालावे लागत आहे. मांडा पश्चिमेतील वासुंद्री रोड, जानकी विद्यालयाचा परिसर, धनगरवाडी, इंदिरानगर येथील स्मशानभूमी, घोटसई रस्ता या रस्त्यांची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. येथील रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनाने ढुंकूनही न पाहिल्यामुळे येथे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हा एक संशोधनाचा विषय बनलेला आहे. वाजपेयी चौक ते बल्लाणी रोड, निमकर नाका ते आनंद दिघे मार्ग, दळवीवाडा गणपती मंदिर रोड, रुक्मिणी प्लाझा परिसरातील रस्ते, गणेशवाडी, जुना जकात नाका ते घोटसई फाटा, टिटवाळा गणपती मंदिर ते काळू नदीवरील पूल इत्यादी ठिकाणी तसेच अंतर्गत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली पाहावयास मिळत आहे. याला सर्वस्वी जबाबदार गेल्या सत्तावीस वर्षांपासून ठाण मांडून बसलेले बांधकाम विभागातही उपअभियंता हारून इनामदार हे जबाबदार असल्याचं नागरिकांचे म्हणणे आहे. याबाबत हारून इनामदार यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी आपल्याला सत्तावीस वर्ष एवढा कालावधी फक्त बांधकाम खात्यात गेलेला नसून टाउन प्लॅनिंग पाणी खात्यासह आपण बांधकाम कजाट्यात काम करतोय. आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार खड्डे भरण्याचे काम सुरू असून सद्यस्थितीत बल्लाणी येथील खड्डे बुजवण्याचे काम सुरू असून आपण तेथे स्वतः उपस्थित आहोत असे सांगितले. मात्र वारघडे नगर परिसरातील विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यातून जावे लागत आहे, त्यासाठी रस्त्याची मंजुरी घेऊन काम करावे लागले असे सांगितले.
तर अप्रभागातील बांधकाम विभागातील सहाय्यक अभियंता ओमकार भोईर यांनी सांगितले की उल्हास नदीचा ब्रिज, शहाडचा सपना हॉटेल परिसरातील खड्डे, हरिओम व्हॅली येथील खड्डे भरले असून वाजपेयी चौकातील खड्डे भरण्यासाठी गाडी आली होती, मात्र पावसामुळे खड्डे भरणे कॅन्सल केलेले आहे. तर वारगडे नगर परिसरातील खड्डे काही भरले नसल्याचं त्यांनी सांगितलंय. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.